स्विफ्ट कारवरील चालकाचे नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात दोन जण मयत तर दोन जण जखमी झाले आहेत. सदर घटना आज मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी पहाटे तीनच्या सुमारास नगर कल्याण हायवे रोडवर नंदलाल लॉन्स मंगल कार्यालयासमोर घडली. या अपघातात वरद अमोल तांबे वय अठरा, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, श्रेयस लक्ष्मण पवळे राहणार पिरंगुट, जिल्हा पुणे हे मयत झाले आहेत. तर अभिनव गणेश वाघचौरे राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, ओंकार गोरक्ष शिंदे राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. मयत वरद तांबे व इतर तीन जण आळेफाटा बाजूकडून ओतूर बाजूकडे त्यांच्याजवळील मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच बारा एम एल शून्य नऊ शून्य दोन ह्या गाडीत येत असताना नंदलाल लॉन्स कार्यालयासमोर हा अपघात झाला. याबाबत ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई श्यामसुंदर जायबा यांनी रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहने बाजूला काढून वाहतूक सुरळीत चालू केली आहे. Day today news, Otur.
Audio Jungle.